तर गेले दोन दिवस ना मस्तपैकी ऊन पडता मस्तपैकी, नाही घरी पण चान्स खूप हा. तर बघूया जर संध्याकाळी आपल्या एक वेळ भेटलो ना तर आपण नक्की घरी जाऊया आपल्या मंदिराकडे, काय नाही काहीतरी भेटात तरी. तर बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ केले आणि तो पण बिना पावसाचो. आता आपल्या मम्मीने गिफ्ट केलं ना आपल्या <clears throat> birthday दिवशी मागच्या पाटल्या सतराव्या सुरू होते, आता अठराव्या लागला आपल्या, दोन होत एक वर्ष आरामात दिला. अरे आपली विहीर हा मी टाइम देखवतंय. आणि भात लावलेला आता आपला उरलेला होता ना तरवो भात नाही सॉरी तरवो तरवो कामांचा आहे आपला ना, हडे पण लावलेला उरला का असं खरी लावून टाकायचा. झाडांचं नाव कमेंट करून तुम्ही सांगा काय आता. अमय हाय वाटतं घरामध्ये आणि पाणी पण बाकी पत कमी झाला आता. मासे वॉटरप्रूफ शूटिंग घ्या, पाणी पण स्वच्छ मस्तपैकी आणि ऊन बघा कसा पडता काय रे. हा बघा एकदम भारी वाटता. ए ऊन पडता डोळ्यात मस्तपैकी. इकडे केळी आहेत अमयांचे, आपल्या पण पण आपल्या परड्यात त्यासाठी का, त्यामुळे तितक्या लांब जाण्यापेक्षा हेच देखवलेले बरे. आपला मोठा खाक्या बघून येऊया मासे आहेत काय मोजपाक गावतला संध्याकाळी मस्तपैकी जाऊन. आता या बांधणावरनं जाऊ काय आपल्या भारी वाटतं, पाऊस नाही तवस. बघूया उद्या जर वेळ भेटलो ना, म्हणजे उद्या पाऊस कमी असलो तर आपण उद्या जाऊया नदीत जाऊया आबांसोबत, कारण की दोन दिवस तापतात त्यामुळे सांगा शकत नाही उद्या पाऊस पडात की नक्की नाही. जर पडलो तर आपल्याला जर भेटायचं नाही आणि नाही पडलो तर आपण नक्की जाऊया. शाळेत एक वाजता घराकडे येतोय आबा आणि मी, आणि जर मित्र असलो तर तो एक, नाही तर आपण दोघंच जाणार आबा आणि मी. तर बघूया कधी, नाही तर आपले शेकाठी घेऊन तरी नाही तर कुर्ले तरी खाऊ गावतीत आहे ना काहीतरी. आम्ही कुछ बाण बघा कसलो बारीक आहे बघा, बारको आबान पडले सगळे चिखलात जातले पाय. हे काय नाही चप्पल आपण भारी घातला, जर वर चढला चुकान तर काढताना नाकी न होतले. अरे आपल्या खाग्या मोठा गप जाऊया मर आपल्या काय बघा मासे लिव लिवतात. आपल्या तो काम धंदो नसताच दुपारचो, तर आपण जाऊया आता काढू पकडूया. आणि पाणी खदूळ आहे मित्रांनो, खदूळ, काय गमणारा नाही, खदूळ आहे पाणी. बरं आपण जाऊया घरात आता. चला आता आपण बाहेर पडला. अडे आपली रॉड असा कार्बन फायबर आणि अडे आपला वॉटरप्रूफ केस आपले गोप्रो, गोप्रोची नाही ॲक्शन कॅमेराची. ते आपलं सोनगडा गमता तो बघा. नकडे म्हातारी आपली, आपण जाव्या दिवशी म्हातारीवरती सोनगड अडे म्हातारी. खालते आपलं मंदिर, त्यासाठी व्हाळा ना तेच घरवतो आपण कायम. आपल्या संकेतची गाडी या कोकणी संकेत अँड व्लॉग. पाटणा आपलं भाई येता ब्रदर ब्रदर ब्रदर. तर बघूया काय भेटता काय आपल्या ना. दोन दिवस पाऊस नाही आता, म्हणजे तरी भेटाक तरी होय. अरे घर संकेतचा. आई खय गेली? एवढे मासे पकडूया, अरे मासे पकडूया. आपला मंदिर हा गोटणीवर. आणि ते पाणी बघ कितपत आता. लाईट चालूच हा. आता आपलं सगळं सामान ठेवूया हय. आपला वॉटरप्रूफ केस म्हणजे रॉड, मोबाईल पण हे ठेवते काढून. हे काढू आणले, त्यांची वाट लागली या. हा खयचो माहिता काय रे या बरा आहेस काय ह्या नाही आहेत का? खाली बघूया उतरा. वा पाणी कमी हा पण खदुळा वा. बघूया काय भेटता काय नाही. आता घरी हुक लावूया, घरी हुक नाही हुका काढू लावूया. ते काढू सोडून काढू होयो. ज्याप्रमाणे मी घरी हुक लावले गमत नाही. राहा चला जा. आईना बाहेर इलो तर उस गुंटाळून ठेवू खाया काहीतरी सोय. ड्रम घालतले उलटो आणि तुम्ही आपलं होय अडकून ठेवायचे कायम असो. ज्याप्रमाणे लावलंय त्याप्रमाणे तरी गाव होयो मासो. चला बघूया पहिला शिकार का होता है हमको देखना है. ढेकळा शेंगटी गावात अंदाजे माझ्या.
वरती जाऊया नंतर त्या साईडला. बघा काय गावला. हे पहिलं मासं गावलो. काढी ना. अरे गावलो, ये थंबनेल काढूया एक. ये अडे ते का सोड बिचारा. अरे तू पाडा नी फेक आहे ना ते का तो मरत ना टाकेपर्यंत. बच गया साला. चला बघूया आणि काय नशिबात गावता. नशिबाच्या हुकाक तर काय गावाक नाही, निदान गरजा तरी हुका गावाक हया. गुंटाळला गुंटाळला गुंटाळलं गुंटाळलं गुंटाळलं. सुटला, होय सुटला. पटकया. ओके सुटला. बघूया पुन्हा काय भेटता. ऊन पडता म्हणून काहीतरी भेटता असं वाटतं मला काहीतरी. बघूया आणि काय गावता. खवळो गावलो आता निदान माकडा शेंगटे तरी गाव होई निदान. शेंगटे ढेकळो तरी तर बरा वाटताला बाई जीवाक. काय बाई घ्या शेंगटे ढेकळो गाव होयो. हत हत कोणतरी इला वाटता. नात करते का आपला. ए अजून एक. ए कडे गेलो. म्हणजे साईज बघ ना कसली आती मेल्या सध्या. ही बघा मोठी होत रे दांडाची मोठी हा काढ.
मी माका नाही दगड
अरे ये ना खाली खाली पकडणी हा कर. नाही जमत.
गोळ येतो.
मेला वरा. ए सोडून जा ते का मारलं
हा येता.
वळवळत नाही आता.
सोडू
हुक सोड हात जिता
काय तुझा.
असा ना वा मग काही नाही. तर या डॉक्टर आपल्याला दोन मासे भेटले, एक खवळो आणि एक दांडाळी. बस. आणि आपलो भावा तो आपलो बसलो तर मग माझ्या बरोबर ये, ऐकाक तयार नाही. भाव नाही तू. ए ये मेल्या चल काय हैसं काय गावात काय मित्रांनो, बघूया ट्राय करूया आपण. हिडे ढेकळो आहे, ढेकळा हाय ढेकळा. थांबा आपण त्या हातीत घरी जाऊया. त्या हातीत काहीतरी मोठासा गमला काय आता माहित नाही, पकडीत नाही आपण. पाठीत थांब रे पाठीत थांब, बुसतो तो नाही तर बघून. गेला गेले काहीतरी.
भुजले मित्रांनो, ते भुजले. त्यांका माहित हा गावलो तर सोडूचो ना ढेकळो बिकळो. शा पळाले भुजले. वर जाऊया तडे. तर गेल्या वर्षी हयसर ना खाच होते ते, त्यामुळे आपल्याला मासे भेटायचे. आता ह्या वर्षी काय माहित कसा मासे पकडूक भेटता हयसर, त्यासाठी खाचे हत खाप आपण सांगा शकत नाही काय भेटत. कधी हयसर बघूया खंय गावता काय, नशिबातला बघूया काय, हय मध्ये टाकून बघूया. गेल्या वर्षी बरा होता हयसर, थंय मासो थंय जाऊया चला. खापीत त्या बरा ना, बुळबुळीत नाही ना. <laughs> काय नाही मोबाईल कशातच हा. चलो बरं लय होत गुंतावून घेऊ खरो. यासाठी एक पण मासे बऱ्यापैकी असतात. पाणी खदूळ झाला. हयसर खंयतरी होतं. हे बघा कसले इले, काहीतरी होता मोठा. अडकली आत्ताच अडकायची होती का? हे खवळे बिवळे इले जवळ. काय गावता कोणाक ठाऊक आता, भुजले असतले अंदाजे. ह्या बघ चल जागे यार, नाच करती काय आपला. आता काढ ना बाबा प्लीज बाबा, हयच सोड काढणी.
हा तुझं.
अरे लागात लागात हा हुक लागतलो. आणि काढू खाली कर असो वाईट तो काढू खाली कर, सोडायचं का हयती सरच. आपण फक्त मजा करू शिल्ला काय बाय घ्या, जीव घेऊन नाही येऊ का. खाली करते का हो हुका ना थंय टॉक कर.
नाही जायचं.
मेलो वरा
अरे नाही जायचं रे.
दे मी करते प्लीज. हा ना काढू मी आणू विसरले घाई घाई. अजून असतले हयसर खंयतरी. फटकन गावलं इले इले. आता गावतीत का माहित ना, बघूया तर ट्राय करूया.
एक किलो हा हय हय काहीतरी हय उभेच रावांक बरा पडता, बसान पाय दुखतो. ह्या वर्षी वाटत ढेकळे नाही वाटता. तर आता आपण पुन्हा काढू बदलला, मग असं काढूची वाट लागलेली म्हणा. आता बघूया का पुन्हा भेटता एकदा. आणि हय ट्राय करूया, नंतर समोर गावूया हडे खोल पाणी आहे. ओ हो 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 हो, ह्या वर्षी ढेके बी वाटा कमी इले, लागतच नाहीत घरी. आपले हडे घेऊन खोल पाण्यात जाऊया जवळ जवळ तरी. तो बघा तडे मोठो आहे एक दांडाळीचा. इली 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 ठरल्या गावलो. काढ आता, काम कर आपला. कंटाळा तर असतो आता काढून काढून. साईज बघ कसली या. रील सेंड केला का तरी म्हणते आवाज कसं येईल. सोडते काय सरच सोडलं ना काढू वर येलो आता, खाली करू खय आता. भारी ना. चला चला आता अजून एकदा दोन वेळा ट्राय करूया आणि घरात जाऊया. गप कंटाळा येईल माका पण. देखते है कुछ मिलता है की नहीं. आता सांगा शकत नाही काय भेटात काय. इले होत इले होत इले होत इले होत कसले येतत नाही जातत. हडे जाऊया पाण्यात, खोल पाण्यात थोडाफार. घरी अडकली मित्रांनो, बाहेर लागलो आता तोडूक होई. मी काय उतरत नाही पाण्यात, माझी फाटता आधी उतरत नाही माझी बाबा फाटता पहिली गोष्ट म्हणजे. आता मी मधला सुटली की काय का तोडूक होई आता, आता ओढतले ओढून बघूया याचा काय निकाल आता काय अंदाजे. हे होय रे, काय रे येईल या शा नशीब भूक बीक तू टाकणार. आता जाऊया आपण घरात. पण पहिलं माका पण उत्तम ना. बघा खंय लागलो, वाईटच लागला आपण. फोकस बरोबर होत नाही, म्हणजे काढूया. तर आत्ताच पाऊस पडून गेलो आणि तोच नशीब मोठं पडाक नाही, बारीकच पडलं म्हणजे कमी पडलं, पण पाणी पण बऱ्यापैकी आहे बघा. खदूळ पण मला काय माहीत नाही आधी आपल्या. तर जर प्लॅन फिक्स असलो तर आबांसोबत आपण जाऊया घरी. आबा, मी आणि गोपाळ तो भाव, तो मी आणि आबा. जर फिक्स नाही काय, जर तापला तरच जाऊचा ना. आता तापता असा ताप काय होते नाही तर फुकट पाऊस पडलो पुन्हा पाठी येत कोण. तर बघूया. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलचा जा नाव असा ना कोकणी ब्लॉग अँड फिशिंग, तर आपल्याला चेंज करूचा कोकणी गुरु ब्लॉग टाकूचा, कारण की त्या मोठा होता ना त्यामुळे सांगात पण वेगळा वाटायचा. तर नाव पण चेंज करताला ह्याच व्हिडिओच्या आधी नाही तर नंतर करेन चेंज, कारण की नंतरच करू केलेलं बरं. आधी अपलोड करतले व्हिडिओ, नंतर नाव चेंज करतले. तर व्हिडिओ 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 आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. भेट एका पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.